निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
मंत्रिमंडळ विस्तार आहे, कोल्हापूर भाजपला अ, मंत्री अ, पद मिळणार का? काय शक्यता?
या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची भाजपच्या वतीने किंवा मी असेल किंवा माझ्याबरोबर माझे जे सहकारी आहेत कुणीही मागणी या पद्धतीने केलेली नाही. जर त्यांच्या सहकार्याने त्यांच्या जर डोक्यात असेल तर ते त्या पद्धतीने विचार करतील, कारण महायुती म्हणून आम्ही सगळेच आहोत आणि महायुती म्हणून आम्ही या जिल्ह्यातले दहाच्या दहाही आमदार म्हणून एकत्र काम करणार आहोत. वरिष्ठ जो निर्णय घेतील त्याबद्दल आमची सगळ्यांची सहमती असेल आणि आम्ही मिळून काम करू.
मंत्रिपदाच्या बाबतीत नेमकं काय अ, चर्चा झालेली आहे का वरिष्ठांशी किंवा काय सद्यस्थिती काय?
नाही, या संदर्भामध्ये आदरणीय महायुतीचे तिन्ही नेते, आदरणीय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब असतील आणि अजितदादा हे निर्णय घेतील, त्या त्या पक्षामध्ये घेतील आणि मित्र पक्षाचे बरोबर आहेत. या संदर्भात सगळ्यांना विचारात विश्वासात घेऊनच निर्णय घेतला जाईल आणि सगळे सकारात्मक आहोत, पॉझिटिव्ह आहोत, त्या पद्धतीने काम होईल याच्यामध्ये जे मंत्रिमंडळ विस्तार करण्यासंदर्भात. तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की या ठिकाणी आज बघायला गेलं तर महायुती म्हणून आम्ही सगळे लोक मिळून काम करतोय आणि महायुती म्हणून धर्म आम्ही आघाडी धर्म पाळून आम्ही येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी ज्या पद्धतीने आज सांगितले त्या पद्धतीने आमची भूमिका तशीच असेल.
ताराराणी आघाडी भाजपमध्ये विलीन होईल अशा काही चर्चा आहे.
नाही, या संदर्भात ते ताराने आघाडीचा विषय असेल, त्याच्या संदर्भात ते वरिष्ठ त्यांचे जे प्रमुख आहेत ते निर्णय घेतील. पण मी आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी अधिकृतरित्या सांगेन की महायुती जो धर्म आघाडी धर्म असेल तो आम्ही निश्चितपणे पार पाडू. या संदर्भात
महापालिकेच्या अनुषंगानं काय रणनीती अ, आखायला सुरुवात झालेली आहे का? त्या संदर्भानं काय मोठी बांधणी सुरू झालेली आहे?
नाही नाही आता ह्या निवडणुका ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणार आहेत हे नक्की निश्चितच आहे.
हां हां.
पण आज आम्हाला जे लोकप्रतिनिधींनी निवडून दिले लोकांचे लोकांचे जे प्रश्न आहेत त्या संदर्भात आमच्या आज सगळ्या बैठका चालू आहेत. मग महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, कलेक्टर ऑफिस असेल, त्या संदर्भात लोकांचे प्रश्न सोडवणं ही भूमिका एका बाजूला निवडणूक ही भूमिका वेगळी असेल आणि आता सध्या जो गेले पाच वर्ष झालं प्रलंबित विषय आहेत मग कोल्हापूरच्या जनतेचे, ते आम्ही सोडवण्यासाठी सगळेच प्रयत्न करत आहोत.
कोल्हापूर दक्षिणनं आपल्याला जबाबदारी दिलेली आहे, नेमका अजेंड्यावर काय असणार?
ज्या पद्धतीने मी पहिला माझा जो जाहीरनामा जाहीर केला तोच मूलभूत सुविधा या दृष्टिकोनातून लोकांना वेळेत पाणी, मुबलक पाणी, कचरा व्यवस्थापन, आरोग्याच्या सुविधा, रस्ते व्यवस्थित आणि ज्या ठिकाणी सुखादुःखात ज्या ठिकाणी त्यांना जे महत्त्वाची गोष्टी वाटतात त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर सामावून त्यांच्याबरोबर काम करणं आणि त्यांना बरोबर विचारात विश्वासात घेऊन कोल्हापूर शहराचा जिल्ह्याचा विकास करण्यासाठी आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी कटिबद्ध आहोत.
हद्दवाढीचा एक मुद्दा होता, त्या संदर्भात काय भूमिका असणार आहे?
या संदर्भामध्ये सगळ्यांची वेगवेगळी भूमिका प्रत्येकाची आहे, माझी भूमिका जाहीर आहे. या सगळ्या ग्रामपंचायतना सगळ्यांना विचारात विश्वासात घेऊन या संदर्भामध्ये वरिष्ठ आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ग्रामपंचायतचे प्रतिनिधी असतील, आम्ही शहरातले आम्ही दोन्ही आमदार असू आणि ग्रामपंचायतचे जे जे काम करणारे सगळे प्रमुख मंडळी आहेत त्यांना विचारात विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा आणि आम्ही सगळेच सकारात्मक पाऊल टाकणारी मंडळी आहोत. ग्रामपंचायतच्या मधले जे कन्फ्युजन आहेत किंवा शहरातल्या लोकांचे जे कन्फ्युजन आहेत हे सगळे दूर करून आम्ही एकत्रितरित्या काम करून बरोबर घेऊन जाऊन या शहराचा विकास करण्यासाठी ग्रामपंचायत असतील किंवा शहरातील लोक असतील आम्ही कटिबद्ध आहोत. नाही, या संदर्भात मला कल्पना नाही आहे, पण मी माझ्या वरिष्ठांवरती पूर्णपणे विश्वास ठेवून आहे. मी लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मला जनतेचे सेवेकरी म्हणून निवडून दिलेला आहे. सेवा करणे ही माझी भूमिका आहे. जो निर्णय तो घेतील तो निर्णय मला मान्य असेल आणि त्या पद्धतीने मी काम करणार आहे.
नागपूर गोवा महामार्गाच्या अनुषंगानं अ, देवेंद्र फडणवीसांनी महत्त्वाचं विधान केलेलं आहे. या अनुषंगानं काय अ, हालचाली आहेत का किंवा प्रशासन किंवा प्रतिनिधी म्हणून आपण काय सांगाल?
नाही, या संदर्भामध्ये त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट मांडलेली आहे, पण स्थानिक लोकांना विचारात विश्वासात घेऊन पुढची भूमिका माझी असेल आणि त्या संदर्भामध्ये त्यांचे विषय त्यांच्यापर्यंत मांडणं, त्यांच्यामधलं जे कन्फ्युजन आहे म्हणजे त्यांच्यामधले जे गैरसमज आहेत किंवा त्यांना जर नको असेल तर त्या संदर्भात नकाराची भूमिका असेल तर नकाराची असेल. ज्या ठिकाणी आदरणीय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी सूचना दिलेली आहे की बाबा तिथं पर्याय व्यवस्था काय आमच्याकडे अवेलेबल आहे, हा पर्याय व्यवस्था बघून आम्ही त्या पद्धतीने काम करू अशी भूमिका आहे. जेणेकरून जुने रस्ते आहेत ते व्यवस्थित अपग्रेड करणं ही भूमिका त्यांची असेल, कोणाची जमीन न घेता हे रस्ते व्यवस्थित करणं असेल, या पद्धतीनं हा रस्ता होण्याच्या दृष्टिकोनातून सकारात्मक चर्चा करून लोकांना विचारात विश्वासात घेऊनच काम केलं जाईल.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.